नमस्कार, मी वंदना धाडवे Only_shorts_lovers चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आणि आज आपण बघूया एकदम साध्या सोप्या पद्धतीने आणि पटकन तयार होणारा पास्ता. तो सगळ्यांनाच खूप खायला आवडतो आणि खूप मस्त असतो. हा बघा पास्ता आम्ही गरम पाण्यातून काढून घेतलं आहे. हे सगळ्यांनाच माहिती आहे, पाण्यात आधी गरम का पाण्यात भिजत घालायला लागतो त्याला. आणि पास्ता धुवायचा गरम पाण्यात असं भिजवून, हे बघा अशी त्याची वाफ निघते अजून. ते आम्ही असं गरम पाण्यात भिजवून घेतलं आहे. भिजवून म्हणजे एकदम असं आपल्याला ते हे होतोपर्यंत त्याला भिजवून घ्यायचा असतो. आणि काढून घेतलं आहे. आता बघूया आपण पास्ता तयार कसा करायचा.
लागलीला सुरुवात करू.
पहिल्यांदा आपण घालून घेऊया थोडंसं तेल. थोडंसं तेल म्हणजे गरजेनुसार तेल घालून घ्यायचं त्याच्यात. एवढं तेल घालते त्याच्यात. माझ्या मुलाला पास्ता बनवायचा आहे, तो तर पास्ता बनवायला शिकतोय. हा बघा तो पास्ता बनवतोय. आता घालूया आपण ह्याच्यात कांदा, मिरची घाल, मिरची पण त्याच्यात. मिरची, वल्ली मिरची कापून घेतलेली आहे आणि कांदा एक बारीक कापून घेतलेले आहेत, दोन कांदे मोठे मोठे ते कापून चिरून असं छोटे छोटे कापून करून घेतलेत. आणि जरा कोथिंबीर पण कापून ठेवली आपण साईडला. मसाल्याचा डबा. आता आपण ही मिरची आणि कांदा एकदम चांगला असं भाजून घ्यायचं, असं मीडियम असा भाजून घ्यायचा, जरा लाल रंग येस तोपर्यंत मिरच्या जरा भाजल्या गेल्या पाहिजे. ते जरा असं आमच्या मुलाने एकदमच घातल्या मिरच्या, पण जरा मिरच्या अगोदर घातल्या असत्या तर त्या जरा असं परतून भाजल्या असत्या, पण त्याने एकदम घातल्यामुळं ते जरा वेळ हळूहळू भाजावं लागणार आहे. नाही असू दे फास्ट. बघू शकता असं थोडा थोडासा कांद्याचा कलर हे होत निघालाय, बदलत निघालाय, पिवळा होत आलाय. आता ह्याच्यात आपण कढीपत्ता, मिरची आणि कांदा घातलाय. जर तो जरासं चांगला असा पिवळसर होत आलाय, आपण ह्याच्यामध्ये पास्ता घालूया. थोडासा मी हा मसाला घालते त्याच्यात. थोड्याला जरासं घाल मसाला त्याच्यात. नाही बघा, बाजारातून मिक्स मसाला आणलेला आहे, तो मसाला घालते त्याच्यात.
आणि पास्ता मसाला पण आणलाय आपण, तो पास्ता मसाला पण त्याच्यात घालायचा आहे. मी एक पोडी फोडून त्याच्यात पास्ता मसाल्याची टाकते, ती पोडी फोडून टाक ह्याच्यात. जरा आपण ह्याच्यात हळद पण घालूया. मी असा एक चम्मच हळद घालते. गॅस जरा स्लो करून घेऊया आपण. पास्ता मसाला घालून घेऊया त्याच्यात. हा पास्ता असं पावसाळ्यातलं पण खायला मस्त लागतो आणि कायमच खरं खरं खातात सगळी आवडीनं. पण असं पावसाळ्यातनं असं मसालेदार मस्त खायला छान वाटतं. आज आमचा मुलगा म्हटला पास्ता बनवूया आपण मस्तपैकी आणि खाऊया. आता ह्याच्यात आपण पास्ता घालूया. पास्ता घाल हा. ही धर, तुला घालायचं का नाही मी घालते. पास्ता काढून घेतलेला आहे टोपलीमध्ये. आपण हा पास्ता घालून घेऊया ह्याच्यात. असा मस्त फुललेला आहे बघा पास्ता. सुट्टा सुट्टा करून घ्यायचा असा आधी, जरा जास्त असल्यामुळं. आता आपण हे सगळं एकत्र एकजीव करून घेऊया. असं आम्ही गरम पाण्यात घातलेलं तुम्हाला दाखवलं नाही, कारण आणि मी नंतर आमचा मुलगा म्हणला मम्मी व्हिडिओ काढूया. आता आपण ह्याच्यात मीठ घालूया. मीठ आधी पण घातलं तरी चालतं, नंतर ना घातलं तरी चालतंय. आम्ही याच्यात टॅमॅटो वगैरे काय घातलं नाही, ते आमच्याकडं नव्हतं घरात. म्हणताना आम्ही फक्त कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता, मिरची घालून असं म्हटलं बनवायचं ठरवूया. पण हा पण असं पण मस्त लागतो. पण टोमॅटो वगैरे नाही टाकलं तरी, भाज्या वगैरे नाही घातल्या तरी पण असं छान लागतो.
मैं हूँ हीरो, साथ में किंग और नंबर 1 भी हूँ। मेरा हीरो इवेंट डिस्कशन करने आसान नहीं आया है।
आपण ह्याच्यात वाफ काढूया, म्हणजे हे जरा चांगलं ह्याच्यात मुरून दे.
ते आता आपण 5 मिनिटं वाफ काढायला ठेवूया. बघूया आपण याची आता वाफ काढून झाले, 5 मिनिटं होऊन झाले ते. आपण याची वाफ काढून घेतले. ह्याला हलवून घेऊया आता. हे बघा तुम्ही बघू शकता पास्ता आता असा कसा आपला पास्ता असा मस्त सुटसुटीत झालाय ते. असं आम्ही सगळ्यांसाठी पास्ता बनवलाय. बाहेर पाऊस पडतोय, असं पावसातनं मस्त खमंग गरमागरम खाण्यासाठी म्हणून नाश्ता. त्याच्यात थोडीशी कोथिंबीर कापून घेतली, ते घालूया आपण. आता आपला पास्ता बनत आलाय.
Yes, you should.
आणि कोथिंबीर घालून हलवून घेऊया. आणि मी याच्यात पहिला एक पास्ता मसाल्याची पुडी घातली होती आणि आता वरून एक घालते पुडी, कारण का पहिला जर पास्ता मसाला जर जळा वगैरे असला तर हे असं दुसरी पुडी वरून घातली की तरी त्याची पास्त्याची चव राहते, लागते मसाल्याची चव त्याला, म्हणून वरतून घालायसाठी एक मी पुडी ठेवलेली पाठीमागं, 2 पुड्या घेतलेल्या आहेत पास्ता मसाल्याच्या.
जिसको कुछ करना है कर ले। सीएम की बेटी का दुश्मन तो नहीं बनना। लैंड के मालिक से मेरी मीटिंग फिक्स करवा।
आता अजून एक वाफ काढून घेऊया आपण. गॅस मी स्लो ठेवलाय, स्लो गॅसवरच आपण एक वाफ काढून घ्यायची.
मस्त
आता बघूया आपण अजून एक जरा वाफ काढून झाली, त्याच्यात जरा मसाला मोरला ना की मग असं छान लागतं. असं बघा सुटसुटीत असा मस्त छान झालाय असा आपला पास्ता मस्त. मी तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवते. मी गॅस बंद करते.
जो करना है कर।
हा बघा पास्ता असा असा मस्त दिसतोय ना, खायला पण तितकाच चांगला आहे, असा चविष्ट. तुम्ही नक्की करून बघा पास्ता. म्हणजे साध्या सोप्या पद्धतीने एकदम. त्याच्यात आम्ही जास्त काय घातलेलं नाही. कांदा घातला आहे, कोथिंबीर घातली आणि कढीपत्ता घातला आहे, पास्ता मसाला एवढं घालूनच असं आपल्या साध्या सोप्या पद्धतीनं घरात आहे त्या वस्तू त्याच्यापासूनच हा पास्ता तयार केला आहे आम्ही. जास्त की भाज्या वगैरे काय घालायच्या असं ऐन वेळेला भाज्या वगैरे नसल्या खावंसं वाटलं तर अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने आपण पास्ता बनवून खाऊ शकतो. हा खायला पण खरंच असं मस्त वाटतं. तुम्ही करून बघा, मग तुम्हाला कळेल की असं की भाज्याच घालाव्या असं काही नसतं त्याच्यात. आपण असं साध्या पद्धतीने पण पास्ता बनवून खाऊ शकतो आणि आपली काय म्हणते भूक, आपली भूक त्याच्यावर निभवू शकतो किंवा घालवू शकतो. मग तुम्ही हा पास्ता नक्कीच करून बघा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला कसा वाटला पास्ता आणि काय ते. हे बघा आमच्या पोराने पास्ता खायला पण घेतला करून एक 10 मिनिटाच्या आत पास्ता तयार करून आमचे पोरं खायला सुद्धा लागलेत. असं तुम्ही 10 मिनिटाच्या आत काय करायला पटदिशीन करायला नसलं तर असा पास्ता तयार करू शकता आणि पटदिशीन खायला घेऊ शकता असा. म्हणजे ही मला प्लेट घेतल्या आणि हे आमच्या पोरं घे ना तू पण.
दे दादे. दे ना वर.
क्या सुनाई नहीं देता? यहाँ शिवा
या सगळ्यांनी मस्तपैकी पास्ता खायला आणि अशी पास्त्याची मजा घेऊया आपण,
तो तुम्हें सुनाई देता।
चव घेऊया, बघूया कसा झालाय ते.
काम है अपन से शिवा। हाँ अपन शिवा, पता क्या हुआ?
खरंच मस्त झालाय
परेशान करके रखा हुआ है, इसीलिए मैंने
आणि तुम्ही पण करून बघा आणि मला कमेंट करून सांगा
इंग्लिश वाली मैडम।
की कसा वाटला पास्ता बनवून. खाली म्हणजे पडली. तर भेटूया आपण नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये. असंच काहीतरी एखादा साध्या सिंपल पदार्थच आम्ही असं घरी तयार करतो, त्याचाच आम्ही व्हिडिओ करतो आणि जास्त व्हिडिओ केलेले नाही, थोडेसेच आहेत, पण तुम्ही ते नक्कीच बघा. असंच आम्ही साध्या सिंपल पद्धतीने आणि पटकन होणारे असे पदार्थ तयार केलेत आणि आम्ही आमच्या चॅनलवर अपलोड केलेत. तुम्ही ते आमचे व्हिडिओ नक्की बघा आणि आम्हाला खरंच सपोर्ट करा. आणि हा पास्ता पण तुम्ही करून बघा आणि आम्हाला कमेंट करून सांगा की कसा वाटले, कशी वाटली पास्ता करायची पद्धत आणि एकदम हवे त्या वेळेत.
क्या सर, कंप्लेन की बात कर रहे थे ना?
Thank you.
Case की।